गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
फोडाफोडीमुळे लोकसभेत भाजपला जनतेने नाकारले आहे. तीच जनता विधानसभेतही त्यांना नाकारेल आणि राज्यात सत्तांतर होईल. प्राजक्त तनपुरे यांना आमदार करण्याची जबाबदारी राहुरीकरांनी घ्यावी. त्यांना कॅबिनेटमध्ये स्थान देण्याची जबाबदारी माझी राहील, अशी ग्वाही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिली. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ वांबोरी येथे बुधवारी दिनांक 13 रोजी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी किसनराव जवरे होते. एकनाथ ढवळे, दत्तात्रय कौडगे, बाळासाहेब जठार, अभिषेक भगत, राहुल भैया बैराट, रघुनाथ झिने, गोविंद मोकाटे आदींची यावेळी भाषणे झाली. पुढे बोलताना पवार म्हणाले की राज्यात देवेंद्र फडणवीस यांनी दोन पक्ष फोडून सत्ता मिळवण्याचे काम केले, परंतु भाजपचे हे कृत्य जनतेला रुचलेले नाही. याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत दिसून आला आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षफोडी करणाऱ्या भाजपला जनतेने नाकारले आहे. तीच जनता विधानसभेतही भाजप व त्यांच्या मित्र पक्षांना कोणत्याही परिस्थितीवर सत्तेवर येऊ देणार नाही. मी राज्यभर दौरे केले असून राज्यात सत्तांतर होणारच, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. राहुरीकरांनी आमदार तनपुरे यांना भरभरून साथ देण्याची गरज आहे. महाविकास आघाडी शासन काळात नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा निर्णय झाला, त्यावेळी सर्वात अगोदर मी प्राजक्तचे नाव घेतले होते. तनपुरे यांनी माझ्या विश्वासाला तडा जाऊ न देता 6 खात्यांवर आपल्या कामांचा ठसा उमटविला. त्यांच्या चांगल्या कामाची दखल घेत त्यांना चांगली जागा देण्याची जबाबदारी माझी राहील, अशी ग्वाही पवार यांनी दिली.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.